त्या दिवशी त्यांच्या ताफ्यामध्ये असणारी गाडी जी होती त्याच गाडीमध्ये हा आरोपी तिथं जाऊन सलेंडर होतोय. याचा अर्थ काय? त्या दौऱ्यामध्ये तिथं मस्साजोगला ही गाडी अवेलेबल होती आणि तीच गाडी त्याच गाडीमध्ये हा आरोपी बसून तिथं जाऊन शरणागती देतोय. आणि त्या ज्या गाडीच्या मालक, आता गाडी कुणाच्या नावावर रिसर्च केलं नाही मी, पण ती ज्या गाडीत जो मालक जी गाडी वापरतोय त्यालाच तुमच्या मीडियाने विचारलं, ही गाडी ह्या गाडीत आला का? ते म्हणलं नाही आला. अरे ही गाडी तुझीच आहे, तोच तिथं होता, तो सुद्धा तिथं होता, मग याला सुद्धा सह आरोपी करणार का? जर जर कुणी यांनी जर पळवा पळवीला मागे केला असेल तर ही गाडी तिथं होती, या आरोपीला ह्याला सुद्धा सह आरोपी केला पाहिजे. तर ज्या दिवशी 10 तारखे 11 तारखेला हा गुन्हा मर्डरचा नोंद झाला त्या दिवशी हा आरोपी जो काल शरण आलाय तो उज्जैनहून परळीकडे जात होता. म्हणजे 12 तारखेला तो परळीत होता आणि माझी 11 तारखेला ज्या दिवशी खंडणीचा गुन्हा 11 तारखेला झाला आणि मर्डरचा 9 तारखेला झाला, मर्डरचा गुन्हा 9 तारखेला झाला, 10 तारखेला मी 11 तारखेला मी अमितभाई शहांची भेट घेतली आणि 11 तारखेला खंडणीचा गुन्हा झाला. तर खंडणीचा गुन्हा ज्या दिवशी झाला त्या दिवशी हा आरोपी परळीतच होता. आणि त्याच्यानंतर 12 तारखेला जिम्मेदारीने सांगतो, पोलीस यंत्रणा का झाकवती म्हणजे का लपवती का माहीत नाही आहे, पण 12 तारखेला मला असं कळतंय की पोलीस यंत्रणेची ह्या आरोपीची भेट झाली ज्या नेत्यांसोबत हे काम करतात त्या नेत्यांच्या ऑफिसला, तरी पण पोलीस यंत्रणेनं त्यांना का अटक केली नाही? आणि ते ऑफिसमध्येच पोलीस बसले नाही, बाहेरची बाहेर सेल्फ मारून हा आरोपी कुठे गेला तर एका नेत्याच्या फार्म हाऊसवर गेला असं कळालेली माहिती आहे. खरी खोटी पोलीसला माहीत असू शकते. मग त्या फार्म हाऊसला गेल्यावर नेत्यांची पण भेट झाली असेल, मग सगळ्यांची भेट झाली. त्याच्यानंतर 15 तारखेला शपथविधी मंत्रिमंडळाचा झाला, त्या दिवशी हा आरोपी नागपूरमध्ये होताही बऱ्याच जणांनी सांगितले, आपण पण सांगितलं, कुणी सभागृहात सांगितलं, मग त्याला 15 तारखेला पण अटक केली नाही. आणि त्याच्यानंतर तो मध्य प्रदेशल्या पाचमंडी या इथल्या जंगलामध्ये जे पाच देवस्थान पण आहे तिथं गेला असावा असा अंदाज आहे आणि काही माध्यमांनी तुमच्या सांगितलंय पण, आणि खात्रीशीर मी सांगतोय, मला याला काही पुरावे पाहिजे असतील तर ती थोडेफार मागं पुढं होईल, पण त्याचे पुरावे सुद्धा सापडतील. पचमंडीहून तो आरोपी पुण्यात आला, पुण्याहून तो आरोपी गोव्याला गेला, गोव्याहून कर्नाटक पुन्हा पुण्यात येतो. मग ज्यावेळेस पचमंडीहून पुण्यात गेला त्यावेळेस कुठं राहिला? मग ह्या पोलिसाला कळालं नाही का? त्याच्यानंतर तो गोव्याला गेला तरी कुणाला कळालं नाही का? गोव्यातून कर्नाटकातून पुण्यात आला तरी कुणाला कळालं नाही का? आणि ही पोलीस यंत्रणा काय करत होती? याच्यापेक्षा वाईट या गोष्टीचं वाटतंय की त्यांनी ज्या 12 वाजता डिक्लेअर केलं की मी आता काय करणार, शरण येणार आहे आणि स्वतःहून हजर होणार आहे.
ठीक आहे, मान्य. शरण होणारे मी जर आज मी आता दिल्लीत आहे, मी जर आता इथं डिक्लेअर केलं की मी आता पोलिसांच्या ताब्यात जाणार आहे, तर मी इथं माझ्याजवळ 500 माणसं जमले कसे, 100 माणसं जमले कसे? म्हणजे याचा अर्थ या 100 माणसांना सुद्धा माहीत होतं की ते कुठं आहे आणि कुठं फिरतोय, मग तो 22 दिवस का हजर झाला नाही? हे संशयाचा मार्ग याच्यातून निघाला पाहिजे. याच्यात आम्हाला संशय येतो की हा आरोपी कुणाकुणाच्या संपर्कात होता, हे पण पोलीस यंत्रणेने काढलं पाहिजे. एवढंच नाही तर आमच्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब ज्या दिवशी आमच्या संतोषांना देशमुख यांच्या कुटुंबाला भेट द्यायला सांत्वन आले, आम्ही सकाळी तिथून भेट देऊन गेलतो पवार साहेबांनी. त्याच्यानंतर त्या ज्या दिवशी ते आले, शनिवारी 16 तारीख होती बहुतेक, 16 तारखेला शनिवारी, त्या दिवशी त्यांच्या ताफ्यामध्ये असणारी गाडी जी होती त्याच गाडीमध्ये हा आरोपी तिथं जाऊन सलेंडर होतोय. याचा अर्थ काय? त्या दौऱ्यामध्ये तिथं मस्साजोगला ही गाडी अवेलेबल होती आणि तीच गाडी त्याच गाडीमध्ये हा आरोपी बसून तिथं जाऊन शरणागती देतोय. आणि त्या ज्या गाडीच्या मालक, आता गाडी कुणाच्या नावावर रिसर्च केलं नाही मी, पण ती ज्या गाडीत जो मालक जी गाडी वापरतोय त्यालाच तुमच्या मीडियाने विचारलं, ही गाडी ह्या गाडीत आला का? ते म्हणले नाही आला. अरे ही गाडी तुझीच आहे, तोच तिथं होता, तो सुद्धा तिथं होता, मग याला सुद्धा सह आरोपी करणार का? जर जर कुणी यांनी जर पळवा पळवीला मागे केला असेल तर ही गाडी तिथं होती, या आरोपीला ह्याला सुद्धा सह आरोपी केला पाहिजे. आज माझ्या केज तालुक्यातले बरेच लोक यांच्या संपर्कात नसणारे सुद्धा फरार आहेत, मग यांना आणखी आरोपी काय केलं नाही? मग ह्या आरोपींनी एवढ्या दिवस एवढं फिरत राहून एवढं चक्र, एवढं कोण कोण याच्या संबंधित होतं, कोण कोण याच्या ताब्यात होतं, कुणा कुणाच्या संपर्कात होता हे आणखी कळालं नाही. आणि मला एक म्हणायचं की एवढ्या दिवस मग पोलिसांचं किती कर्तव्य दक्ष, आमच्या मुंबई पोलिसांचा, महाराष्ट्र पोलिसांचा माझ्या लहानपणापासून मला अभिमान वाटतोय. एवढे चांगले पोलीस असताना ह्यांच्यावर कोण दबाव टाकतंय की पोलिसांना ही का आरोपी पकडता आला नाही? एवढंच नाही, CID कडे तपास दिला, CIDची यंत्रणा सगळी याच्यामध्येच आहे. मग CIDचे ज्या तपास यंत्रणा काम करतायत त्यांचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे, पोलीस यंत्रणेचं कौतुक केलं पाहिजे. पण जो आरोपी शरण येतोय आणि तुम्हाला सापडत नाही, तुमच्या पुण्यातच फिरतोय. माझा दुसरा प्रश्न असा आहे प्रशासनाला आपल्या माध्यमातून, या आरोपी ज्या गाडीतून आला, जिथे व्हिडिओ शूट झाला, ज्या ठिकाणी व्हिडिओ शूट झाला, व्हिडिओ संपताना बघा तो आरोपी कसा वागतो, मग तिथं जी झाला, जी आरोपी तो जिथं होता ते कुठं होता, कुणाच्या घरात होता, आणि त्याची तपासणी तुम्ही करणार का? त्या घराची तपासणी का करणार नाही? की ज्या घरामध्ये तो आरोपी होता त्या आरोपीला तिथं ते घर कुणाचं होतं त्यांना तपासलं पाहिजे. मग ज्यांच्या घरात आरोपी आहे त्याच संघटनेचे लोक काय आंदोलनात ते म्हणजे आमच्या विरोधात आंदोलन करण्यासाठी पाठिंबा देतात, मग यांच्याशी काय संबंध आहे यांचा? हे खंडणीखोर जे सगळे आहेत ह्या खंडणीखोरांचा संबंध कुठं कुठं जुळतोय हे सुद्धा बघितलं पाहिजे. आणि मग ह्या आरोपीची चौकशी, गाडीत एवढे दिवस त्या आरोपीसोबत कोण होतं? एकटा आरोपी ड्रायव्हिंग करत फिरत होता का?
याच्यासोबत कोण होतं याचा तपास झाला पाहिजे. पहिल्या दिवसापासून आरोपीवर गुन्हा 11 तारखेला झाला तेव्हापासून त्यांनी शरण येईपर्यंत त्याच्यासोबत कोण कोण आलं, कोण कोण होतं, पोलीस त्यांचा गार्ड कधी सोडलं, त्यानं कधी सोडलं, कुठं सोडलं आणि शेवट शरण येईपर्यंत सोबत कोण होते, एवढे लोक कसे आले.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी मोठा दावा केला आहे. अजित पवार मस्साजोगला संतोष देशमुख यांच्या निवासस्थानी त्यांच्या कुटुंबाची भेट घेण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांच्या गाड्याच्या ताफ्यात आरोपी वाल्मिक कराडची गाडी सुद्धा होती, असा धक्कादायक आरोप बजरंग सोनवणे यांनी केला आहे. 12 तारखेला वाल्मिक कराड आणि पोलीस यंत्रणा यांची नेत्याच्या कार्यालयात भेट झाली. 15 तारखेला शपथविधी सोहळ्याला आरोपी वाल्मिक कराड नागपूरमध्ये हजर होता, असा आरोप खासदार बजरंग सोनवणे यांनी केला आहे. परळीतून पुणे, मग गोवा आणि पुन्हा पुणे असा वाल्मिक कराडचा प्रवास सुरू असताना पोलीस काय करत होते, असा सवाल बजरंग सोनवणे यांनी विचारला आहे. बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी मोठा दावा केला आहे. त्या दिवशी ते शनिवारी 16 तारखेला आले. त्यांच्या ताफ्यामध्ये गाडी होती, त्या गाडीत हा आरोपी होता, तो तिथे जाऊन सरेंडर होतो. याचा अर्थ काय? ताफ्यामधील आरोपी तिथे जाऊन सरेंडर होतो. मस्साजोगला ही गाडी होती, त्याच गाडीमधील आरोपी जाऊन शरणागती देतोय. गाडी कोणाच्या नावावर आहे, असा सवाल बजरंग सोनवणे यांनी केला आहे. मागच्या मे महिन्यात जो गुन्हा दाखल होता तेव्हा जर कारवाई झाली असती तर हे सगळं घडलं नसतं. पोलिसांनी वेळीच गुन्हा दाखल केला असता तर हे झालं नसतं, असा दावा बजरंग सोनवणे यांनी केला आहे. आमच्या खंडणी गोळा करण्याच्या कामात जर अडथळा निर्माण केला तर काय होतं हे दाखवण्यासाठी असं मारलं. ज्या दिवशी हत्या झाली तेव्हा हा आरोपी परळीत होता. हत्या झाल्यानंतर आरोपी आणि पोलिसांची भेट झाली, असा दावा बजरंग सोनवणे यांनी केला. त्यानंतर हा आरोपी एका नेत्याच्या फार्म हाऊसवर भेटला. त्यानंतर आरोपी शपथविधीला पोहोचतो तेव्हा अटक का झाली नाही, असा सवाल बजरंग सोनवणे यांनी केला. अजित पवार जेव्हा मस्साजोगला आले तेव्हा त्यांच्या ताफ्याची जी गाडी होती त्याच गाडीतून हा आरोपी पोलीस स्टेशनला पोहोचला. पुण्यात आरोपी ज्या घरात थांबला त्याचा तपास व्हायला पाहिजे, अशी मागणी बजरंग सोनवणे यांनी केली आहे.